नमस्कार, मी अजय जोशी, Rajyamajha Newsमध्ये आपलं स्वागत आहे. मुरबाड विधानसभेची जी निवडणूक आहे ही ठाणे जिल्ह्यामध्ये या निवडणुकीकडे लक्ष लागलेलं आहे. अ, विद्यमान आमदार किसन कथोरे आणि महाविकास आघाडीकडून सुभाष पवार ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. अ, किसन कथोरे यांनाच मतदान का या अनुषंगाने आपण एक मुलाखत घेत आहोत. आपल्यासोबत कॅप्टन आशिषजी दामले असणार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस आहेत आणि नुकतंच त्यांची परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षपदी देखील निवड झालेली आहे. अ, दामले साहेब नमस्कार, आपलं Rajyamajha Newsमध्ये. अ, साहेब, मुरबाड विधानसभेची जी निवडणूक आहे ही महायुतीकडून किसनजी कथोरे आणि महाविकास आघाडीकडून सुभाष पवार अशी निवडणूक म्हणजे मुख्य लढत ह्या दोघांमध्ये होणार आहे. असे चार उमेदवार रिंगणात आहेत. किसन कथोरे यांनाच मतदान का? महायुतीचे आपण एक घटक आहात, काय सांगाल?
निवडणुका आता लोकांनी त्यांचं मन आणि मत कोणाला द्यायचं हे ठरवून घेतलेलं आहे. आजची पंधरा तारीख आहे आणि चार दिवसावर त्या ठिकाणी निवडणुका आहेत आणि मला वाटतं की सर्वोत्परी ज्याचं जे बदलापूरच्या जनतेचं आणि बदलापूर आणि मुरबाड मतदारसंघाचं हित ज्याच्यात आहे अशा उमेदवाराला निवडून देण्यामध्ये सगळ्यांनाच त्या ठिकाणी वाटत असतं की आपलं विकास जिथे होईल, जिथे प्रोग्रेस होईल अशा उमेदवाराला त्या ठिकाणी निवडून द्यावं. आणि त्यात मला वाटतं की किसन कथोरे हे सगळ्यात योग्य आणि डिझर्विंग कॅन्डिडेट आहेत. निश्चितपणे लोकांना आज सगळीकडे फिरत असताना संपूर्ण बदलापूरमध्ये आपण पाहिलं तर आपलंसं वाटणारं नेतृत्व, आपलासा वाटणारा आमदार आणि सुखादुःखात त्या ठिकाणी कुठल्याही कार्यक्रमाला इझिली अवेलेबल असणारा आमदार म्हणून किसन कथोरेकडे बघितलं जातं. आणि मला वाटतं निश्चितपणे म्हणून बदलापूरची सर्वच जनता त्या ठिकाणी त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभी राहील.
हां सर, आपण जर बघितलं तर आमदार म्हटलं किंवा लोकनेता म्हटलं, लोकप्रतिनिधी म्हटलं तर रस्ते, विकास, पाणी, वीज या व्यतिरिक्त अ, कथोरे यांचं एक वेगळं उपक्रम आहे ज्याच्यामध्ये अनेक मुलींचं त्यांनी आजवर कन्यादान केलं आहे. ते बोलतात की मला खूप जावाई आहेत. तर या सामाजिक उपक्रमांकडे साहेबांचे कसं बघता तुम्ही?
नाही, नक्कीच आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मीही सामाजिक उपक्रमांवर नेहमी भर दिलेला आहे आणि एखादं बदलापूरसारखं डेव्हलपिंग शहर जेव्हा असतं तेव्हा आज व विलेपार्लेसारख्या मुंबईच्या शहरानंतर, कल्याण डोंबिवलीनंतर जर नाव निघतं तर एक सांस्कृतिक शहर म्हणून बदलापूर शहराचं नाव निघतं आणि त्याच्यामध्ये लोकप्रतिनिधींचा आणि आमदाराचा खूप मोठा मोलाचा वाटा असतो. मला वाटतं की ही कन्यादान योजना असेल, इतर सामाजिक उपकर उपक्रमांना पाठिंबा देणं असेल, सहकार्य करणं असेल, अशा अनेक कार्यक्रमांमुळेच ते शहर घडत असतं. आणि बदलापूरचं जी एक सांस्कृतिक शहर म्हणून ओळख आहे त्याच्यामागे नक्कीच असे सामाजिक उपक्रम जे बदलापूरमध्ये होत असतात आणि जो आमदार म्हणून त्याला पाठिंबा असतो त्याच्यामुळेच हे नाव घडत असतं. आणि त्याच्यामुळे मला वाटतं निश्चितपणे त्यांचा रोल फार महत्त्वाचा आहे. आणि ह्याच्या पुढच्या काळातसुद्धा वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून आता कालच्या परवाच्या सभेमध्ये बोलत असताना सुद्धा मी त्यांना सांगितलं की बदलापूरमध्ये नाट्यगृहाचा विषय आणि जे क्रिकेटसाठी एखादं स्टेडियम अशा गोष्टी ताबडतोब आल्या तर पुढच्या काळातसुद्धा अजून आपल्या बदलापूर शहराच्या आणि मुरबाड मतदारसंघाच्या विकासात त्या ठिकाणी भर पडेल. एक चांगलं शहर म्हणून आपली जी ओळख आहे ती अजून त्याला धार मिळाली पाहिजे आणि पुढच्या लवकरच मला वाटतं एक ते दोन वर्षाच्या काळामध्ये ही सगळी स्वप्न जी बदलापूरकरांची, जी महाराष्ट्रात आणि देशात बदलापूरचं नाव हे उंचवायला पाहिजे, त्याच्यासाठी ही कामं लवकरच होतील अशी मला खात्री आहे.
अ, सर, आपण बघितलं तर मुरबाड विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान आपण देखील यापूर्वी उतरला होतात. आज तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि कॅप्टन आशिष दामले जर म्हटलं तर हे मुरबाड मतदारसंघातलं प्रचलित नाव आहे. म्हणून तर मुरबाड मतदारसंघ तर आता महाराष्ट्रभर प्रचलित होत आहे, कारण महावी आपण दौरा देखील सुरू केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून देखील काही मागील दिवस काही दिवसांपासून कथोरेंचा प्रचार जोरदार सुरू आहे. दारोदारी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील हे पोहोचतात आहात. मात्र तब्बल दहा ते पंधरा वर्ष जर आपण देखील मतदारांच्या दारामध्ये गेलेला आहात, कशा प्रकारे बळ दिलं जातं आहे कथोरे साहेबांना?
नाही, जर लोकांमध्ये गेलं, बघा कसंही जो माणूस लोकांमध्ये असतो तोच खरा लोकप्रतिनिधी असतो आणि मी असेन, आमचे सगळेच कार्यकर्ते असेल, आम्ही असं समजतो की हे राष्ट्रवादी परिवार हे आमचं एक कुटुंब आहे आणि आमच्या कुटुंबाचे सगळेच सदस्य मग त्या ठिकाणी खरवईपासून कात्रपपर्यंत असेल आणि बेलवलीच्या एंट्रन्सपासून ते रमेशवाडी बदलापूर गावापर्यंत असेल, इथले एकूण एक कार्यकर्ते ह्यांना मी सूचना दिलेल्या आहेत की आपण लोकांमध्ये जाऊन लोकांपर्यंत पोचून त्यांना समजून सांगितलं पाहिजे, कारण हा प्रश्न फक्त तुमचा आणि माझा नाही आहे, हा प्रश्न या मतदारसंघाच्या त्या ठिकाणी विकासाचा आहे. आणि या राजकारण राहू दे बाजूला, पण या बदलापूरचा आणि मुरबाड मतदारसंघाचा एक जागरूक नागरिक म्हणून पुढच्या दृष्टीने काय महत्त्वाचं आहे आणि कशा पद्धतीने डेव्हलपमेंट या शहराची होईल, कारण तुमच्या माझ्या मुलांचं भवितव्य त्याच्यावर अवलंबून आहे. आणि हा विकास, ही प्रगती आणि ज्या काही चांगल्या गोष्टी चालल्या आहेत ह्या कुठे थांबल्या नाही पाहिजे पुढच्या काळामध्ये, ही जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. आणि म्हणून मला वाटतं लोकांपर्यंत पोचून त्यांना हे समजून सांगणं की का ही गोष्ट महत्त्वाची आहे आणि का यावेळेस कथोरे साहेबांना मत दिलं पाहिजे, त्याच्यामुळे सगळेच राष्ट्रवादीचे कार्यकर्ते घरोघरी जाऊन हे सांगतायत आणि लोकांमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. ज्यांना मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे आजची पंधरा तारीख आहे, लोकांनी आपलं मन बनवलेलं आहे आणि लोकांमध्ये जात असताना नव्वद टक्के लोक हेच सांगतायत की आम्ही ऑलरेडी ठरवलेलं आहे की ह्यांनाच मतदान करायचं आहे, तुम्ही आले तर म्हणून तुम्हाला सांगतोय की काही काळजी करू नका, आमचं मत ठरलेलं आहे आणि किसन कथोरे यांना आम्ही भरघोस मताने विजयी करू.
थोडक्यात सांगतो, कारण आता या ही जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये याद्या देखील बदललेल्या आहेत, नवमतदार आहेत, तरुण युवांची संख्या देखील त्याच्यामध्ये जास्त आहे. काय आवाहन कराल नवमतदारांना आणि अ, जुन्या मतदारांना, थोडक्यात सांगा.
मी सगळ्यांनाच या माध्यमातून आवाहन करेन की मतदान करणं गरजेचं आहे. हा आपल्या भविष्याचा प्रश्न आहे, मतदारसंघाच्या भविष्याचा प्रश्न आहे. बदलापूरला एका वेगळ्या उंचीवर नेण्यासाठीचं हे मतदान आहे आणि हे करत असताना तरुण असतील, महिला असतील, शेतकरी, कष्टकरी, सर्व त्या ठिकाणी समाजाचे, जातीचे असतील, या सगळ्यांनी मतदान करणं गरजेचं आहे. आणि पुढचं बदलापूरचं जे स्वप्न माझ्यासारख्या एका त्या ठिकाणी तरुण लोकप्रतिनिधीच्या मनात आहे ते स्वप्न साकार करण्याची ही वेळ आहे आणि पुढची दिशा या मतदारसंघाला देण्याची गरज आहे. आणि म्हणून निश्चितपणे मतदार मतदान हे केलं पाहिजे, योग्य व्यक्तीला केलं पाहिजे आणि पुढची पाच वर्ष ही प्रगतीसाठी आपण सगळ्यांनी आपलं मत नोंदवून त्या ठिकाणी दिली पाहिजे.
तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेसचे कॅप्टन आशिषजी दामले. बदलापूर शहर असेल किंवा इतर परिसरात असेल, आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून कथोरे यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. त्यामुळे त्यांनी देखील मतदारांना आवाहन केलं आहे की येत्या निवडणुकीला वीस तारखेमध्ये वीस तारखेला कथोरे यांना प्रचंड मतांनी विजय करा असं आवाहन त्यांनी केलं आहे. तुर्तास इथेच थांबूयात. कॅमेरामॅन ऋतिकेशसह अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.